चला तर मंडळी, सगळ्या जुन्या पद्धती विसरून जाल असा मस्त खमंग खुसखुशीत उन्हाळी वाळवणाचा पदार्थ करूया. अर्धा किलो साबुदाणा 2 वेळा पाणी बदलून धुवून घ्यायचा. साबुदाण्याच्या वर अर्धा इंच राहील इतकं पाणी घालून रात्रभर भिजवायचा. दुसऱ्या दिवशी सकाळी थोडा थोडा साबुदाणा मिक्सर जारमध्ये काढायचा. मिक्सरचं बटन फक्त 2 वेळा चालू बंद करत थोडासा जाडसर भरडून घ्यायचा. अर्धा किलो साबुदाण्यासाठी 1 किलो बटाटे उकडून साल काढून गार झाल्यानंतर किसून घ्यायचे. त्यामध्ये लाल तिखट आणि मीठ घालायचं. संपूर्ण मिश्रण एकजीव करायचं. छान असा एकसंध गोळा तयार झाला. 2 भाग करून घ्यायचे. स्टीमरच्या प्लेटमध्ये ठेवायचे. मध्यम आचेवर 15 ते 17 मिनिटं वाफवून घ्यायचे. छान वाफवल्यानंतर पीठ ताटात काढायचं. 2 मिनिटं एकसारखं मिक्स करून घ्यायचं. साबुदाणा मिक्सरला थोडा भरडून घेतला की मिश्रणाला छान एकसंधपणा येतो. चकली करताना तार तुटत नाही. वाफवून घेतल्यामुळे पीठ खूप हलकं होतं. चकल्या केल्यानंतर तळल्यानंतर मस्त अशा चौपट फुलतात आणि खुसखुशीत होतात. सोऱ्यामध्ये पीठ घालून चकल्या करून घ्यायच्या आणि 4 दिवस वाळवून घ्यायच्या. वर्षभर हवाबंद डब्यात छान टिकतात. सविस्तर प्रमाण आणि टिप्ससह डिटेल रेसिपी चॅनलवर आहे. टायटलमधल्या त्रिकोणावर क्लिक करून पहा.